तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, नक्कीच या व्हिडिओमध्ये आपल्याला काहीतरी वेगळं ऐकायला मिळणार आहे, काहीतरी वेगळं पाहायला मिळणार आहे. कारण सेमी क्रमांक दोन मथुर पास झाल्यानंतर समालोचक काय बोलले हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर सेमी क्रमांक दोनमध्ये जबरदस्त अशी गाडी पळाली, मथुर आणि रायफल. खूप जबरदस्त दोघांना गॅस लागला आहे मित्रांनो, आणि बघू शकता किती अंतराने गाडी मारली मित्रांनो. तर आता आपण ऐकणार आहोत की नेमक्या समालोचक राहुलभाई पाटील आणि मथुरबद्दल काय बोलले.
पेडगावच्या हिंद केसरीच्या मैदानामध्ये पेडगावचा हिंद केसरीचा मान पटकावला त्या शिरशोलेकरांच्या रायफलला. ती रायफल पाहिली आणि ज्या बैलाची चर्चा अखंड महाराष्ट्रावर देशभर आहे असे कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा खालीच अर्थातच मथुर पाला आणि गाडी फायनल साठी सज्ज झाली. अभिनंदन राहुलभाई पाटील आडिवली कल्याणकर.
या बैलगाडी क्षेत्रातला दिलदार मनाचा राजा माणूस आहे.
आणि बघा सुंदर अशी गाडी मगाशी फायनल साठी पात्र झाल्याबद्दल ऐका उद्यमी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण मथुर बैलाचे मालक यांच्याकडनं
मैदान मोकळं करा, मैदान मोकळं करा, गाड्या सुटतायत, मैदान मोकळं करून घ्या.
रील स्टार आचोल ड्रायव्हर आचोल ड्रायव्हर रेठेधर यांच्याकरिता पाच हजाराचे इनाम आलेलं आहे आणि समालोचन करताना देखील पाच हजाराचे इनाम आलेलं आहे.
हो चला मैदान मोकळं करा.
सेमी दोन लावून घ्या. एक होती सोमजाई माता हनुमंत.